हॉटेल फ्लाईंग क्वीनचे मोठ्या दिमाखात उद्घाटन, व्हेज नॉनव्हेजसह फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था उपलब्ध. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील गोंदूर विमानतळ रोड जवळ माऊली पेट्रोल पंप समोर असलेल्या हॉटेल फ्लाईंग क्वीनचे आज मोठ्या दिमाखात उद्घाटन करण्यात आले. आज दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी सदर या हॉटेलचे उद्घाटन पोद्दार परिवाराच्या उपस्थितीत फीत कापून हॉटेलचे उद्घाटन करण्यात आले. तर हॉटेलमध्ये family restaurant, birthday function, retirement, वाढदिवस कार्यक्रम असे विविध कार्यक्रम या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देण्यात आले असून फॅमिलीसाठी देखील स्वतंत्र व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर नागरिक खवय्यांनी, धुळेकर जनतेने व्हेज नॉन व्हेज सुविधेचा लाभ या ठिकाणी घ्यावा. जे अतिशय विविध प्रकारचे जेवणाची व्यवस्था व अतिशय अत्यल्प दरात सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून या निसर्गरम्य वातावरणात या हॉटेल फ्लाईंग क्वीन मध्ये नागरिकांनी येऊन या ठिकाणी व्हेज नॉन व्हेजचा आस्वाद घ्यावा असे आवाहन या ठिकाणी पोद्दार परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. तर सदर हॉटेल फ्लाईंग क्वीनचे संचालक राजेंद्र पोद्दार, चिरंजीव चेतन पोद्दार यांनी या इतरत्र उद्योग व्यवसाय न करता हॉटेल व्यवसायामध्ये लक्ष घालीत आजपासून ते हॉटेल व्यवसायामध्ये कार्यरत झाले असून धुळे शहरालगतच काही अंतरावरच असलेल्या या हॉटेल फ्लाईंग क्वीन मध्ये नागरिक ग्राहकांनी येऊन एकदा अवश्य भेट द्यावी व आपल्या सेवेची संधी द्यावी असे आवाहन संचालक राजेंद्र पोद्दार, चिरंजीव चेतन पोद्दार यांनी उद्घाटन प्रसंगी केले आहे. तर यावेळी अनेक विविध संघटनांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील अधिकारी यांनी येऊन या ठिकाणी पोद्दार परिवारास शुभेच्छा दिल्या आहेत.
नमस्कार, मी राजेंद्र पोतदार. मी आपल्या सेवेसाठी हॉटेल फ्लाईंग हॉटेल फ्लाईंग क्वीनचं उद्घाटन आज की आमच्या कुटुंबाच्या उपस्थितीत करत आहोत आणि आपल्या खाद्यप्रेमींसाठी आणि सगळ्यांसाठी उद्या उद्यापासून आपल्या सेवेमध्ये हॉटेल रुजू होत आहे. हे हॉटेल गोंदूर विमानतळाजवळ गोंदूर रोडला हॉटेल माऊली पेट्रोल पंपच्या समोर हॉटेल फ्लाईंग क्वीन म्हणून आहे. तर आपण एक वेळ अवश्य भेट देऊन इथली चव चाखावी आणि आपल्या सेवेसाठी सेवेची आम्हाला संधी द्यावी ही विनंती.
नमस्कार, मी चेतन पोद्दार, हॉटेल हॉटेल फ्लाईंग क्वीनचा सर्वेसर्वा. आम्ही आमच्या आपल्या सेवेत बारा जुलैपासून रुजू होत आहे. आपल्या हॉटेलची वैशिष्ट्य hotel family restaurant with birthday party function, एंगेजमेंट सेवा आपण पुरवत आहोत. व्हेज नॉनव्हेज दोघंही. तर आपण एकदा अवश्य भेट द्या. अ, हॉटेलचे ठिकाण अ, गोंदूर अ, विमानतळ पेट्रोल पंपाच्या समोर, वाडीपर, धुळे.